Hello friends, Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. इन्स्टंट झटपट अळूवडीची रेसिपी आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. अळूवडी म्हटले तर आवडते, पण ती बनवायची म्हटली तर सर्वांना कंटाळा येतो, कारण त्याची प्रोसेस खूप लांब वाटते प्रत्येकालाच. अळूचे पानं आणणे, धुणे, स्वच्छ करून ते त्याचे देठ वगैरे काढणे, त्याची शिरा लाटणे, बेसन पीठ भिजवून त्याला वाफवणे, ते लावून घेणे, खूप मोठी अशी प्रोसेस वाटते.
लाटून घेणे.
तर तुमचं सर्वांचं काम हलकं होणार आणि अगदी तुम्हाला सर्वांना ही रेसिपी आवडणार अशी आज मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. लाईक करा आणि शेअर करा. 5 ते 6 अळू पानं घेतलेली आहेत, त्याऐवजी तुम्ही जास्तही घेऊ शकता. छोटी छोटी पानं आहेत, पावसाळा आहे, भरपूर प्रमाणात अळू पानं येतात. तर अळू पाने घेताना त्याचे देठ असं बघू शकता, हिरव्या रंगाचं नाही आहे. याला जे हिरव्या रंगाचे देठ राहतात त्याला खाज येते, म्हणजे घशाला खास खवखव सुटते जास्त, आणि ते भाजी बनवायला यूज करतात. ब्राऊन रंगाचे म्हणजे कथिया कलरचे असे देठ आहेत ते पाने घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. पावसाळा आहे, माती वगैरे राहते, तर स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आणि असा रोल करून सर्व पानं एकत्र करून कट करून घ्यायचे. अगदी 10 ते 15 मिनिटात तुमची हे म्हणजे वाफवून पूर्ण प्रोसेस म्हणून 15 ते 20 मिनिटात तुमचे अळूचे वड्या तयार होतात. तर अशा पद्धतीने सर्व कट करून घेतलेले आहेत.
बघू
खोलगट भांड्यामध्ये चिरून घेतलेले अळूचे पानाचे बारीक चिरून घेतलेले आहेत ते टाकलेले आहे. बेसन पीठ एक वाटी, एक मध्यम आकाराची वाटी असेल तेवढं बेसन पीठ बसलेलं आहे. बेसन पीठ थोडं थोडं करून टाका, तर तुम्हाला अंदाज नसेल तर एकदम घाईत जास्त नका टाकू आणि कमी टाकलं चालेल, म्हणजे आपण पुन्हा ते वाढवू शकतो. तर याच्यामध्ये बेसन पीठ 1 वाटी बेसन पीठ टाकलेलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार इथे लाल तिखट तुम्ही कमी अधिक करू शकता. इथे मी अर्धा चम्मच लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तिखट आहे भरपूर, त्यामुळे पाव चम्मच हळद, 2 चम्मच तीळ टाकले, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच मीठ टाकलेलं आहे. तुम्ही चवीनुसार कमी अधिक तुमच्या चवीनुसार टाका. आता इथे आलं लसूणची अर्धा चम्मच आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि पाव चम्मच अगदी कमी गरम मसाला, कुठलाही गरम मसाला टाकू शकता. गरम पाण्यामध्ये थोडा चिंचा आहे, 5 ते 6 चिंचा असतील अशा, तर ते गरम पाण्यामध्ये 10-1 मिनिट भिजवत ठेवायच्या आणि त्यानंतर ते असं त्याचं पाणी याच्यामध्ये ॲड करायचं. चिंचेचं पाणी नसेल म्हणजे चिंचा नसेल तर निंबू टाका, पण आवश्यकता आहे कारण आळूचे पानं घशाला खवखव म्हणजे त्याने सुटतं, तर चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस थोडासा तुम्ही याच्यामध्ये टाकाच आवर्जून.
जी पानं पूर्ण हिरवी असतात म्हणजे त्याचे देठ पण हिरवे असतात ते भाजीला वापरतात आणि त्याला जास्त खवखवपणा जास्त राहतो. तर मी ओवा विसरले टाकायचा, तर इथं पाव चम्मच ओवा टाकलेला आहे. बेसन पीठ आहे त्यामुळे याच्यात थोडासा ओवा टाकायचा, ओव्याने टेस्ट पण येते आणि डायजेस्टसाठी पण चांगलं राहते. तर असं मिक्स करून घ्यायचं. बॅटर बघू शकता अगदी पातळ नाही केलं आहे आणि खूप घट्टही नाही आहे. जर तुम्हाला याचे रोल बनवायचे त्याच्यामध्ये थोडंसं आणखीन बेसन पीठ ॲड करा आणि नाहीतर मग असं चाळणीला तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर मी ते असं थापून घेणार आहे, म्हणजे त्याचे छान वड्या पडतील आणि चाळणीला तेल लावल्याने ते खाली चिटकतील नाही. त्याच्यावर ते बॅटर जे मिक्स करून घेतलेलं आहे आळूच्या पाण्याचं ते टाकलं आहे. आता असं थापून घ्यायचं व्यवस्थित, त्याला एक गोल आकार द्या किंवा चौकोनी आकार द्या, म्हणजे आळूवड्या जेव्हा आपण कापू ते वाफून झाल्यानंतर त्याला छान व्यवस्थित एक शेप येणार. आणि वरून थोडेसे तीळ असे स्प्रेड करायचे, दिसायला छान दिसतील. अगदी कोणीही बनवू शकणार अशी ही झटपट होणारी रेसिपी आहे. अळूचे पानं खायला खूप चांगले तर लागतातच, तेवढंच त्याचं खाण्यासाठी म्हणजे शरीरात आहारात त्याचं महत्त्व पण आहे शरीरासाठी. तर नक्कीच असे या पद्धतीने अळूवड्या बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर एका टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्यामध्ये हे गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि याच्यावरती हे 20 मिनिट व्यवस्थित वाफवून घ्यायचे. 20 मिनिटांनंतर बघू शकता व्यवस्थित आपल्या अळूचं जे आपण बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते व्यवस्थित बघू शकता शिजलेलं आहे. चाकूच्या साहाय्याने पाहून घ्यायचं, ते चिटकून येत नाही आहे, म्हणजे व्यवस्थित वाफलेले आहे. तर पूर्ण थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या कट करून घ्यायच्या, वड्या पाडून घ्यायच्या. बघू शकता खूप छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. आता अगदी अगदी कमी तेलात तुम्ही याचे हे शालो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा. तर आता मी याच्यात थोडं कमी तेल वापरलेलं आहे, एकदम डीप फ्राय नाही केलेलं आहे. तेल आहे म्हणजे तेलातच तळल्या, पण थोड्या कमी तेलात तळलेल्या आहे. त्याऐवजी तुम्ही तव्यावरही हे कमी म्हणजे एकदमच कमी तेलात तुम्ही तव्यावरही तळू शकता. तर कढईमध्ये 3 एक माप तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हे वड्या तळून घ्यायचे व्यवस्थित.
तर आळूचे पानं निवडताना सांगितल्याप्रमाणेच ज्याचे देठ म्हणजे जे त्याचे ते हे असतात, देठ असतात, ते हिरवे नसावे, ते भाजीसाठी वापरतात. आणि ब्राऊन कलरचे ज्याचे देठ ते पानं खवखव त्याला कमी राहतं, तरी पण या पानांना, आळूच्या पानांमुळे खवखवी घशाला येते किंवा कुणाला बहुधा भरपूर जणांना जेव्हा आपण ते म्हणजे धुतात वगैरे किंवा कट करतात तेव्हा हाताला खाज येते. तर त्यासाठी काय करायचं, एक टीप आहे, हाताला खोबरेल तेल लावून घ्यायचं. गोडं कुठलंही तेल म्हणजे आपल्या स्वयंपाकात आपण जे गोडं तेल वापरतो भाजी बनवायला ते किंवा खोबरेल तेल लावा. व्यवस्थित हाताला तेल लावून घ्यायचं, त्यानंतर ती पानं स्वच्छ धुवून घ्यायची, कट करायची, तर त्यामुळे तुमच्या हाताला खाज येणार नाही. आणि आळूचं जेव्हा आपण बेसन पीठ भिजवतो ते त्याच्यामध्ये सुरुवातीला सांगितलेलंच आहे मी की त्यामध्ये चिंचेचा कोळ टाका, नसेल तर त्यामध्ये थोडं अर्ध निंबू पिळून टाका, जेणेकरून घशाला खवखवी सुटणार नाही. आणि अशा बघा कमी तेलामध्ये व्यवस्थित छान अशा फ्राय झालेल्या आहेत, गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आणि आपल्या आळूवड्या तयार होतात आहे. जर ही रेसिपी आवडली असेल, अगदी झटपट आहे, कोणीही बनवू शकते, म्हणजे ज्यांना येत नाही अजिबातच, कारण लेअर लावणं वगैरे ह्या लांब प्रोसेस म्हणजे खूप वेळ खर्च होतो याच्यामध्ये, तरी ही झटपट होणारी रेसिपी आहे तुमच्यासाठी खास. आणि लेयर्सची अळूवडीची रेसिपीही मी माझ्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलेली आहे, लिंक मी वरती देते आहे, तुम्ही तिथे जाऊन बघू शकता. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला Ashwini Kitchen Hut या माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास रेसिपीचा तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा. आणि बघू शकता अतिशय छान खमंग चविष्ट असे अळूच्या इन्स्टंट अळूवडी तयार झालेली आहे. तर बघा लेयर्स पण खूप मस्त दिसतात आहेत, असं वाटत नाही की आपण विदाऊट लेयरच्याही अळूवडी बनवलेली आहे. खूप छान दिसत आहेत, खायलाही तितके छान झालेले आहेत. पुन्हा एकदा रेसिपी आवडल्यास, अळूवडीची रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असतील दादा ते त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलचं आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.